नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आमिरखान, सुप्रिया सुळे आणि आता नेमाडे. मित्र हो, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांनी अशी काही विधानं अलीकडच्या काळात केली आहेत, अगदी अलीकडच्या, की त्याची दखल घ्यावी लागणार आहे. हे एक मोठं धाडसच आहे, कारण नेमाडेंच्या वाट्याला जायचं म्हणजे विचार करावा लागतो, इतके ते मोठे आहेत. माझ्या घरच्या ग्रंथालयात त्यांच्या कादंबऱ्या आहेत, अन्यही काही पुस्तकं आहेत. अगदी अभ्यास म्हणून ती मी अजून वाचलेली नाही आहेत, वाचलेली आहेत पण अभ्यास केलेला नाही आहे. यापूर्वी जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते होते खांडेकर, शिरवाडकर, करंदीकर. शिरवाडकर मी बराच वाचला आणि माझा आवडता लेखक आहे. त्यांची मी मुलाखतही घेतली, ज्यांना ज्ञानपीठ मिळालं त्याला. खांडेकरही मी बराच वाचला आहे. करंदीकरांशी मला वाटतं मी एक दोनदा वादही केला आहे त्यांच्या लेखावर. नेमाड्यांच्या मात्र मी वाट्याला आत्तापर्यंत गेलो नव्हतो. काय झालं आहे, ठाण्याला काही दिवसापूर्वी ग्रंथालीनं वाचन दिन साजरा केला, त्यात ते प्रमुख पाहुणे होते आणि ते बोलले. ते काय म्हणाले की सध्या देशामध्ये खून, बलात्कार, लुटालूट, फसवणूक, भ्रष्टाचार, एकमेकाला खाली पाडणं असे जे प्रकार सध्या चालू आहे, धुमाकूळ घातलेला आहे की आपण साक्षरतेचा प्रचार का केला आत्तापर्यंत, आता आपण निरक्षरतेचाच प्रचार करायला पाहिजे, त्याने फायदा होतो का बघायला पाहिजे. आपण साक्षर आहोत पण सुसंस्कृत नाही आहोत असं त्यांना सांगायचं आहे. आणि ते असं म्हणालेत की जगामध्ये जे महान वाङ्मय निर्माण झालं ते निर्माण करणारे साहित्यिक साक्षरही नव्हते आणि बहिणाबाईंचं उदाहरण दिलं आहे त्यांनी. त्यामुळे साक्षर होऊन काय करायचं आहे आपल्याला? आपण बघितलं, वर्तमानपत्र उघडली तर काय खून, लुटालूट, बलाबा बलात्कार आणि फसवणूक आणि भ्रष्टाचार हेच सगळं चाललेलं आहे. आता साहित्यिक असतो, कवी जो असतो त्याला ऋषीच म्हटलेलं आहे आपल्याकडे, द्रष्टा म्हटलेलं आहे, कारण त्याला पलीकडचं दिसत असतं. तर केवळ नेमाड्यांनी एवढं सांगून थांबू नये, त्यांनी उपाय सुचवायला पाहिजेत आणि कुठे आपलं चुकलं आहे, कुठं कसं बरोबर ते करता येईल हे पण त्यांनी सांगायला पाहिजे असं मला वाटतं. त्या दृष्टीनं थोडासा प्रयत्न मी एक धाडस म्हणून करणार आहे.
यापूर्वी, आणि मला वाईट अशासाठी वाटलं की नेमाडे नको त्या लोकांच्या पंक्तीत जाऊन बसतायत. यापूर्वी आमिरखान असं म्हणालेत, आमिरखान आणि त्याची बायको किरण, की आम्हाला या देशात सुरक्षित वाटत नाही, आम्हाला आमची मुलं परदेशात ठेवावी, तिकडे त्यांचं शिक्षण व्हावं असं वाटतं. नासिरुद्दीन शाह पण म्हणालेत की मला या देशात आता सुरक्षित वाटत नाही, माझ्या मुलांना मी परदेशात पाठवण्याचा विचार करतोय, तिथे ते नीट शिक्षण घेऊ शकतील. आपल्या सुप्रियाताई सुळे या पण अगदी अलीकडेच म्हणाल्यात की हल्ली महाराष्ट्रात त्यांना फिरताना भीती वाटते. माझा वेगळा समज होता की त्या महाराष्ट्रात फिरायला बाहेर पडल्या की लोकांना काळजी वाटते की या एकदा घरी सुखरूप जावोत, त्यांना त्याची चिंता नव्हती, पण आता त्यांना चिंता आहे, त्यांना भीती वाटते. माझा समज त्यांनी खोटा पडला की त्यांना स्वतःलाच भीती वाटते की महाराष्ट्रात मोकळेपणानं त्यांना फिरता येत नाही आहे. याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय म्हणजे मोदी सरकार बदला, देवेंद्र फडणवीस सरकार बदला, कारण यांना देश सांभाळता येत नाही, असा यांचा अगदी सोपा उपाय आहे. तो आमिरखान म्हणू शकतात, नासिरुद्दीन, सुप्रियाताई म्हणू शकतात, पण नेमाड्यांना सुद्धा तसंच म्हणायचं आहे का? नेमाडे हे साहित्यिक आहेत आणि नेमाड्यांना नेहमी असा एक प्रयत्न असतो की त्यांना मूलभूत सत्य शोधायचं असतं आणि ते अगदी जवळ आपल्या हाताला लागलंय असं त्यांना वाटत असतं आणि इतरांपेक्षा म्हणून ते मग श्रेष्ठ, वरच्या दर्जाचे, वरच्या श्रेणीचे असे ते ठरतात. त्यांना तसं वाटत असतं की आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, त्यामुळे त्यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा आहेत. मला असं वाटतं बरं का, सामान्यतः मी जो विचार केला आहे तो की गेल्या शंभर वर्षाचं भारताचं राजकारण जे आहे ते दोन स्कूल ऑफ थॉटमध्ये, विचार संकुलामध्ये स्पष्टपणे विभागलं गेलं आणि ते लक्षात घेतल्या वाचून भारताच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करणं बरोबर होणार नाही. ती दोन विचारसंकुलं म्हणजे सावरकर स्कूल ऑफ थॉट आणि गांधी स्कूल ऑफ थॉट अशी आहेत. सावरकर स्कूल ऑफ थॉटला नेमाड्यांना कळेल अशा भाषेत बोलायचं म्हणजे एक चांगला सुंदर आकृतीबंध आहे, रचना आहे, शास्त्र आहे, त्याच्या मागे ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, काय साधायचं आहे, परंपरा आहे, भूतकाळाचा वेध घेतलेला आहे, भूतकाळापासून स्फूर्ती घेतलेली आहे आणि भविष्याचा वेध त्यांना आहे. भविष्य कसं घडवायचं याविषयी, भारताचं, भारतीयांचं भविष्य कसं घडवायचं याविषयी स्पष्ट कल्पना सावरकर स्कूल ऑफ थॉटच्या मनात आहेत. त्या दृष्टीनं त्यांनी वाङ्मय निर्माण केलं आहे, त्या दृष्टीनं त्यांनी प्रचार केलेला आहे, लपवून काही ठेवलेलं नाही. या देशातल्या मातीशी त्यांची नाळ जुळलेली आहे सावरकर स्कूल ऑफ थॉटशी. मग गांधी स्कूल ऑफ थॉट काय वेगळा आहे? गांधी स्कूल ऑफ थॉट धूसर आहे, त्यांच्यापुढे स्पष्ट असं काही नाही. एक स्पष्ट आहे गांधी स्कूल ऑफ थॉट पुढे की त्यांना कोणत्याही परिस्थितीत भारत हा हिंदू राष्ट्र होऊ द्यायचं नाही. मग पर्याय काय राहतो? त्यांनी हिंदी राष्ट्र स्वीकारलेला आहे पर्याय, पण हिंदी राष्ट्रात मुसलमानांना सामील व्हायचं नाही. तर ज्या मुसलमानांना सामील व्हायचं नव्हतं आणि ज्यांनी दंगली केल्या, क्रौर्य दाखवलं, त्यांना त्यांनी पाकिस्तान दिला. पण उरलेले मुसलमान म्हणाले आम्ही भारतातच राहतो. मग त्यांना आता हिंदी कसं करायचं हा गांधी स्कूल ऑफ थॉट समोर मोठा प्रश्न आहे. त्यांना उत्तर अजून सापडलेलं नाही. मग त्यांनी सोपा मार्ग काढला आहे, तर त्यांनी हिंदूंना समजावलं आहे की आपल्याला देशाचा गाडा पुढे न्यायचा आहे ना, शांतता हवी आहे ना, सुरक्षितता हवी ना, मग तुम्ही मुसलमानांच्या वाट्याला जाऊ नका, त्यांना जसं हवं आहे तसं जगू द्या. मग मुसलमानांनी त्याचा लाभ घेतला आणि कोणताही माणूस लाभ घेईल त्यांनी घेतला. आणि गेल्या काही अनेक वर्षामध्ये बाराशे वर्षाचं आपले मुसलमानांशी संबंध आहेत, राज्यकर्त्यांशी, आपला इस्लामी आतंकवादाशी संबंध जास्त आला आहे. इस्लाम आणि मुसलमान म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर इस्लामी आतंकवाद येतो, त्याच्यामध्ये खून आहे, त्याच्यामध्ये बलात्कार आहे, त्याच्यामध्ये लुटालूट आहे, त्याच्यामध्ये जाळपोळ आहे, त्याच्यामध्ये नरसंहार आहे. आणि हे सगळं करणाऱ्या लोकांना शासन होत नाही, हा सगळ्यात मोठा धडा हिंदू शिकलेले आहेत. त्यामुळे हिंदूंमधल्या ज्या समाजविघातक शक्ती आहेत त्या त्याचा लाभ उठवत आहेत की या देशात बलात्कार केला <clears throat> तरी काही होत नाही, या देशात खून केला तरी काही होत नाही, लुटालूट जाळपोळ केली तरी काही होत नाही. तुम्ही केवळ इस्लाम खतरे में एवढी घोषणा करायची आहे की तुम्हाला वाटेल ते करायचा परवाना आहे, स्वातंत्र्य आहे. असा एक वेगळी दंडसंहिता, वेगळी समाजव्यवस्था, वेगळी घटना, दोन समांतर घटना भारतात नांदतायत, असं चालू आहे. पहा तुम्ही श्रद्धानंदांच्या हत्येपासून मोपल्यांचं बंड, खिलाफत चळवळ, ज्या दंगली झाल्या, आंबेडकर ते म्हणाले की वीस एकोणीसशे वीसपासून अगदी पुढची सगळी वर्ष गांधींच्या हातात भारत होता त्यावेळेला यादवी युद्धच होतं, दंगेच होते. तर ते दंगे थांबवा असं दंगे करणाऱ्यांना गांधींनी कधी सांगितलं नाही. त्यावेळी दंगे करणाऱ्यांना संरक्षण आहे या देशात, असा जर समाज समज गुन्हेगारांचा, अपराधी मनोवृत्तीच्या लोकांचा झाला तर त्याच्यावर उपाय काय याचा विचार आमिरखान, नासिरुद्दीन शाह करणार नाहीत, पण नेमाड्यांनी करायला पाहिजे. कारण नेमाडे साहित्यिक आहेत, नेमाड्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. नेमाड्यांनी हा विचार करायला पाहिजे की आपल्याला एक ध्येयवाद कुठला तरी धूसर, ज्याची कल्पना स्पष्ट नाही, त्याच्यामागे धावण्यापेक्षा जो ध्येयवाद स्पष्ट आहे, ज्या ध्येयवादामध्ये हिंदू मुसलमान असा भेद नाही, कायद्यासमोर सगळे समान आहेत. एकोणीसशे सदतीसच्या कर्णावतीच्या भाषणामध्ये सावरकर असं म्हणाले, सुटल्यानंतर तर पहिलं प्रगट मोठं भाषण हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून, या देशात मुसलमानांना जेवढे अधिकार असतील त्यापेक्षा एकही जादा अधिकार हिंदू मागणार नाहीत. कायद्यासमोर सगळे समान आहेत, हिंदू म्हणून आम्हाला विशेष सवलती द्या असं सावरकर स्कूल ऑफ थॉट म्हणत नाही. कायद्यासमोर सगळे समान आहेत. लोकसभेमध्ये जेव्हा तो सभासद जातो निवडून, त्यावेळेला तो केवळ एक भारतीय असतो, तो हिंदू नसतो, तो मुसलमान नसतो, असं सावरकरांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पण त्या सावरकर स्कूल ऑफ थॉटचा विचार नेमाडे कधी करणार आहेत? मी नेमाड्यांना एक आठवण करून देतो. शिरवाडकर, कुसुमाग्रज हे पण ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहेत. त्यांनी एकोणीसशे सहासष्टच्या मे महिन्यामध्ये सत्यकथेने एक विशेषांक काढला आहे. त्यात चार लेख सावरकरांवर आहेत. त्यात शिरवाडकरांचा प्रॉमिथियस नावाचा सावरकरांवरचा लेख आहे. तो नेमाड्यांनी वाचलाच असेल, पण मी सर्वसामान्य श्रोता आणि प्रेक्षक यांना आवाहन करतोय की तो त्यांनी वाचावा. नेमाडे असं म्हणाले, शिरवाडकर असं म्हणाले, महाराष्ट्र सावरकरांच्या विषयात कृतघ्न राहिलेला आहे. एकदाही त्यांनी मनापासून सावरकरांना नमस्कार केलेला नाही. सावरकरांविषयी बोलायचं म्हणजे सावरकरांचं हे बरोबर आहे पण हे चूक आहे, त्यांचं धर्मसुधारणा बरोबर आहे, पण हे सगळं सामाजिक सुधारणा चांगल्या आहेत, पण हे सगळं ते का करतात? हिंदू संघटन म्हणजे हिंदू संघटन करणं हे पाप आहे असं समजून कुठून तरी काहीतरी खुसपट काढायचं आणि सावरकरांचं काही जे सांगतात ते सगळं बरोबर असतं असं नाही, असा एक आभास निर्माण करायचा, असं शिरवाडकरांनी लिहून ठेवलं आहे.
नेमाडे याचा कधीतरी विचार करतील. आणि तुम्हाला जे खून, बलात्कार, लुटालूट, नरसंहार, जाळपोळ वाटतं त्याला कारण असं काही केलं त्याला शिक्षा होत नाही. काश्मीरी पंडित या देशात निर्वासित जर त्यांना हाकलवून दिलं नेसत्या वस्त्रानिशी, त्यावेळेला हे आमिरखान, नासिरुद्दीन, सुप्रिया सुळे आणि आता नेमाडे त्यावेळेला काय बोलले होते का हो? बोलले असतील तर ते बघणं मनोरंजक ठरेल. त्यावेळेला त्यांना भीती वाटली नाही, हा देश असुरक्षित वाटला नाही, आपली मुलं परदेशात ठेवावी असं त्यांना वाटलं नाही. आत्ता मोदी राज्य करतायत, देवेंद्र फडणवीस राज्य करतायत, हे त्यांना मनात डासतंय, त्यांना सलतंय आणि म्हणून ते वेगवेगळे बहाणे करून हा देश असुरक्षित आहे आणि जगासमोर एक प्रतिमा अशी निर्माण करायची आहे की भारतात लोकशाही मूल्य, मानवीय मूल्य पायदळी तुडवली जात आहेत, कोणीही सुरक्षित नाही. म्हणून सुप्रियाताईंना महाराष्ट्रात फिरताना सुरक्षित वाटत नाही असं त्या म्हणाल्या. त्या अनेक विनोद करतात, पण हा खूप मोठा विनोद आहे असं म्हटलं तर त्यांना आवडणार नाही, कारण त्या फिरत असतात सगळीकडे. तर मला सुप्रियाताईंना मला काही सांगायचं नाही, त्या खूप मोठ्या आहेत. मला नेमाड्यांना आवाहन करायचं आहे की तुम्ही एकदा शांतपणे सावरकर वाचा. आणि मग हे राहुल गांधींपासून, राहुल गांधी पण भारतात भीतीचं साम्राज्य आहे, भीतीचं वातावरण आहे, लोगों को डर लगता है, तर त्यांनाही एकदा आपल्याला समजावून सांगायचं आहे परिस्थिती काय आहे. भारताचं शेवटी तात्पर्य असं, भारताचं राजकीय आणि सामाजिक वातावरण सावरकर विचार संकुल, गांधी विचार संकुल याच्यात विभागलं गेलेलं आहे. गांधी विचार संकुलाकडे देशाविषयीच्या कल्पना काहीही स्पष्ट नाहीत आणि सावरकर विचार संकुलाकडे देशाविषयी अत्यंत सुस्पष्ट असं नियोजन आहे. या गोष्टीचा विचार आपण एकदा शांतपणे करायला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.